मम्मा, आज नाश्त्याला काय बनवलं आहे ग?
इडली केली आहे.
इडली नाही, मला फ्रेंच टोस्ट बनवून दे ना ग.
फ्रेंच टोस्ट खायचं आहे?
हो.
ठीक आहे, चल बनवते.
चल.
चला बनवू. तर इथे मी आता फ्रेंच टोस्टसाठी एक एग घेतला आहे, म्हणजे दोन एग घेतले आहे मी इथे. इथे टाकलं आहे थोडंसं सॉल्ट आणि थोडंसं तिखट. तर मी थोडं थोडं टाकलं कारण मी मुलांसाठी बनवत होती म्हणून. तुम्ही याला कमी जास्त करू शकता. तर इथे मी हे रस्क घेतले आहे असे टोस्ट. तर तुम्ही ते मिल्क रस्क असतात ते पण घेऊ शकता किंवा कुठले पण रस्क घेऊ शकता, त्याचे पण छान वाटतं. ॲक्च्युली मी जनरली त्याचेच बनवते, पण माझ्याकडे ते अवेलेबल नव्हते म्हणून मी आता हे यावेळेस हे बनवलेले आहे. तर इथे मी आता एगमध्ये हे डीप करे केले आहे आणि त्याला फ्राय करत आहे तेलामध्ये. तर तेल थोडंसंच लागतं, याला काही तेल जास्त लागत नाही. तर असे असे मी सगळे टाकून घेतले आहे या तेलामध्ये. आणि तुम्ही बघू शकता याच्यात एगचं पण जे बॅटर होतं ते पण आता याच्यात स्प्रेड झालं आहे. तर तुम्ही त्याला वरून पण टाकू शकता थोडंसं एगचं बॅटर, आणि याला ऑलरेडी पण लागलेलं आहे. तर आता इथे मी सगळे असे पलटून अलटपलट करून शेकून घेतले आहे. तर इथे तुम्ही बघू शकता इतके छान असे वाटतात हे खायला टेस्टी, आणि आतून छान असे ज्युसी असतात आणि छान सॉफ्ट होतात हे टोस्ट. तर ऑमलेटपेक्षा तुम्ही एकदा असं नक्की ट्राय करून बघा, आमचं तर सगळ्यांचं फेवरेट आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगाल. आणि माझ्या तर दोन्ही मुलांचे हे फेवरेट आहे. वीर फ्रेंच टोस्ट.
Thank you.
तर भेटूया अशा सिम्पल इझी रेसिपीसोबत नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.
Yummy, yummy, yummy. Yummy, yummy, yummy.